बाकूच्या थोडंसं बाहेर आहोत. या ज्वाला हजारो वर्षांपासून इथे जळत आहेत. चार हजार दोनशे वर्षांपूर्वी भारतातील काही योगी ग्रीसला गेले. हे मणिपूरक चक्र आहे. इथे विशुद्धीची असामान्य उपस्थिती आहे. तुम्हाला गळ्याला अगदी जोरात जाणवेल. इतर कुठलं जीवन याला जणू काही एअरपोर्ट असल्यासारखं वापरतंय. ते भविष्यातले मानव निर्माण करतायत. अजरबैजान म्हणजे अग्नीची भूमी. तर इथे अशा जागा आहेत जिथे नैसर्गिकपणे गॅस बाहेर येतोय जमिनीतून आणि तो जळतोय. तर हजारो वर्षांपासून या ज्वाला इथे जळतायत आणि हे हिंदू मंदिर जे या नैसर्गिक गॅसमुळे जळणाऱ्या ज्वालांभोवती बांधण्यात आलं, हे आठ हजार पाचशे वर्ष जुनं असल्याचा अंदाज आहे. हे अनेक वेळा पुन्हा बांधून काढण्यात आलंय, पण मूळ मंदिर आठ हजार पाचशे वर्ष जुनं समजलं जातं. आपण इथे अग्नी मंदिरात आहोत अजरबैजानमध्ये, बाकूच्या थोडंसं बाहेर. या ज्वाला हजारो वर्षांपासून इथे जळतायत. ही एक पवित्र जागा आहे आणि या भूमीच्या प्राचीन हिंदू लोकांसाठी आणि अफगाणिस्तान, पाकिस्तान आणि आजच्या भारतामधले हिंदू, ज्या संपूर्ण प्रदेशाला एकेकाळी हिंदुस्तान म्हटलं जायचं, ते सगळे जण इथे यायचे. हे म्हणजे आणखी एका काशीसारखं आहे. मध्य आशियामध्ये इथे लोक यायचे. एक कारण म्हणजे जगण्यासाठी आणि आणखी एक कारण म्हणजे मरण्यासाठी. कारण ही अशी संस्कृती आहे जिने हे ओळखलं की चांगलं जगणं खूप महत्त्वाचं आहे, पण चांगलं मरणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून त्या कारणासाठी ते नेहमी मरणासाठी एका पवित्र जागी जायचे. जसं अजूनही लाखो लोक काशीला जातात. ही त्या जागांपैकी एक होती. ती प्रथा आता अगदी कमी झाली आहे, पण अजूनही हजारो लोक इथे यात्रा करतात या अग्निमंदिराला भेट द्यायला. चार हजार दोनशे वर्षांपूर्वी भारतातून काही ठराविक योगी ग्रीसला गेले आणि त्यांनी तिथे काही ठराविक लिंग लिंगाची प्रतिष्ठापना केली, ज्यांना पृथ्वीची नाभी म्हटलं जातं.
मी जवळपास पंधरा वर्षांपूर्वी कुठेतरी याचा फोटो पाहिला आणि लगेच मी ओळखलं, हे तर मणिपूरक चक्र आहे. आणि हे कुणी तयार केलं, कुठे आहे हे? ते म्हणाले हे डेल्फीमध्ये. मला तेव्हापासून तिथे जायचं होतं. पंधरा वर्ष लागली आणि आम्ही त्या काही जागी गेलो जिथे ही लिंग आहेत आणि हे चार हजार दोनशे ते चार हजार तीनशे वर्ष जुनी असूनही अजूनही जिवंत आहेत. त्यांनी ती हलवली आहेत, मूळ जागेवरून काढून म्युझियममध्ये ठेवली आहेत, पण तरीही ती जिवंत आहेत. तुम्ही त्यांना नष्ट करू शकत नाही. काहीतरी अगदी शक्तिशाली इथे विराजमान होतं खूप खूप पूर्वी. मातीमध्ये अजूनही त्याची आठवण आहे. इथे तीन चक्र आहेत. एक आहे नाभी, बाकीचे दोन त्याला आधार देणारे मूलाधार आणि स्वाधिष्ठान चक्र आहेत. ही खूप उत्तम पद्धत आहे हे करण्याची. आम्ही भैरवीची स्थापना तशीच केली आहे, पण एकाच रूपात. इथे त्यांनी मंदिरासारखं केलंय. दक्षिण भारतात अशा काही जागा आहेत, इतक्या भव्य नाही, पण तीच पद्धत मंदिरांची, जिथे तुम्ही चक्र स्थापित करता. जर तुम्हाला या तीनही किंवा सातही चक्र एकाच रूपात स्थापित करायची असली मग ते आणखी मोठं आव्हान आहे, पण ते असं वेगवेगळं स्थापित करणं ते कितीतरी जास्त सोपं आहे. आपण इथे ग्रँड कॅन्यनला आहोत, जे निर्माण व्हायला लाखो वर्ष लागली आहेत. या जागेचा भूवैज्ञानिक इतिहास यामध्ये दिसून येतोय, जो अंदाजे एक पूर्णांक आठ अब्ज वर्ष पुरातन आहे. ही मुळात कॉलरॅडो नदी आहे, जी जमिनीला कापत गेलीय, जवळपास एक मैल खोल. पण इथे एक जिवंत उदाहरण आहे की लाखो वर्षांमध्ये कुठल्या प्रकारची भौगोलिक हालचाल होते. हे अत्यंत विलक्षण आहे, अविश्वसनीय.
Grand Canyon.
खरोखरच खूप ग्रँड आहे. सुरुवातीला मला वाटलं की हे इथल्या दगडांमुळे, पण ही संपूर्ण जागाच अशी आहे आणि ती उपस्थितीप्रती अत्यंत संवेदनशील आहे. ती आमच्याबद्दल काही गोष्टी ओळखू शकतीये. हे खूपच विलक्षण आहे. नुसत्या नैसर्गिक शक्ती. मला खात्री आहे की ते मूळ निवासी जे या आयामांप्रती संवेदनशील होते ते नक्कीच म्हणणार की इथे भूत आहेत, ते ज्यांच्यावर कार्य करतायत, जे की फार चुकीचं असं नाहीये. एका प्रकारे ही जणू पृथ्वीचीच आत्मा आहे. त्यांचं अगदी चुकलंय असं नाही, पण इथे काही भूतं फिरतायत असं नाहीये. पण इथे प्रचंड प्रमाणात ऊर्जेची हालचाल आहे आणि अशा अनेक जागा आहेत, नैसर्गिक जागा ज्यांच्या ठराविक प्रमाणात ऊर्जा आहे. पण इथली महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते ज्या प्रकारे मानवी उपस्थितीला प्रतिसाद करताय, <laughs> अविश्वसनीय. जसं आपण वायोमिंगच्या पठारावरून पुढे जातो, एक गोष्ट जी माझ्या अनुभवात अगदी विलक्षण जाणवली ती म्हणजे
Mato Tipila.
मातोतिपीला म्हणजे विशुद्धी चक्राची असामान्य उपस्थिती आहे. फक्त विचित्रच नाही, हे अगदी अद्भुत आहे की अशी काही गोष्ट प्रकट झाली आहे. मला माहीत नाही कसं, पण तिथे विशुद्धी चक्राची शक्तिशाली ऊर्जा आहे. मी तसं काही कुठेच बघितलं नाहीये. कैलाश पर्वत सोडला तर ध्यानलिंग सुद्धा आहे, पण ते वेगळ्या स्वरूपाचं आहे, खूप सूक्ष्म आहे. मी कधीच कुठली नैसर्गिक रचना बघितली नाहीये ज्यातून अशा प्रकारे विशुद्धीच्या ऊर्जा बाहेर पडतात.
Mato Tipila.
तुम्हाला ते अक्षरशः गळ्याला मारल्यासारखं जाणवतं. तर हे विशुद्धी असल्याने हे इतकं विलक्षण आहे की त्या दगडांना सहा बाजू असलेला आकार लाभलाय. बहुतेक प्रमाणात बरेच दगड आणि तसं ते तिथे उभं आहे अगदी भव्य प्रकारे, जणू काही शिवाचा कंठच आहे. शिर नसलेला शिव असंच दिसतंय ते.
<laughs>
तर जीवनाचा हा पैलू खूप खूप दुर्मिळ आहे. जगामध्ये अनेक जागा आहेत ज्या वेगवेगळे आयाम सक्रिय करतात, पण घशाचं चक्र इतकं शक्तिशाली असणं अशा अगदीच दोन तीन जागा आहेत पृथ्वीच्या पाठीवर.
Center places in
मी अक्षरशः चकित झालो होतो ते ज्या प्रकारे जीवनाच्या या पैलूने स्पंदन पावतंय ते खूपच अद्भुत आहे. मला माहिती नाही की ते कसं घडून आलंय, निसर्गाने केलंय. भारतामध्ये आम्ही अशी रूपं तयार करतो बरं का, प्राणप्रतिष्ठित रूपं तयार करतो या प्रकारच्या ऊर्जेने स्पंदन पावणारी. पण जे काही आम्ही करतो छोट्या प्रमाणात असतं, पण इथे हे इतक्या भव्य स्वरूपात उभं आहे. एखाद्याला त्याच्या प्रत्यक्ष जवळ असण्याची गरज नाही. तुम्ही कुठूनही अशा प्रकारच्या शक्तिशाली रूपाशी जोडू शकता. या सरोवरामध्ये प्रचंड प्रमाणात गोष्टी घडतायत
in the lake.
आणि ही हालचाल ही हालचाल अशा प्रकारची आहे की त्याचा आपल्याला या पृथ्वीवर जीवन म्हणून जे काही माहिती आहे त्याच्याशी काहीच संबंध नाहीये.
Nature of the activity,
ते काहीतरी पूर्णपणे वेगळं आहे.
something
ते जीवन आहे, पण आपल्याला माहिती आहे तसं नाही. मी मानसरोवरला एक आध्यात्मिक जागा म्हणणार नाही, कारण अध्यात्म हे मनुष्यांचं असतं.
Manasarovar. Spirituality is human being.
हे जीव, तर तुम्ही त्यांना जीव म्हणू शकलात.
Beings, I don't know what
मला माहीत नाही त्यांना काय म्हणायचं, त्यांना जीव म्हणावं की वस्तू की प्राणी की काय.
what
आपल्याकडे अशा गोष्टींसाठी शब्द नाहीयेत किंवा घटना ज्या आपल्या अनुभवाच्या क्षेत्रातल्या नाहीयेत.
happening
आपल्याला जीवन म्हणून जे काही माहिती आहे त्या कशातच ते बसत नाहीत. तर ही त्या अर्थाने आध्यात्मिक जागा म्हणता येणार नाही, पण कसं तरी करून बाहेरच्या कुठल्या तरी जीवनाने ही जागा जणू काही एक एअरपोर्ट म्हणून निवडली आहे. ते land take off, land take off असं प्रचंड वेगात तिथे करतायत. हे अगदीच विचित्र आहे. हे कुठल्याही तर्कात बसत नाही. का लाखो वर्षांसाठी पृथ्वीवरच्या एकाच जागेचा उपयोग केला गेलाय अशा जीवांनी
by doesn't belong here.
जे इथले नाहीयेत? का? आणि एकच जागा का? आणि इतक्या काळासाठी का?
मानसरोवरमध्ये जे घडतंय ते पाहून एक अंदाज असा असू शकतो की या शक्ती किंवा हे जीव जबाबदार असू शकतात मनुष्याला घडवण्यासाठी. हा एक अंदाज आहे. किंवा दुसरं म्हणजे कदाचित ते ते भविष्यातला मनुष्य निर्माण करायचा प्रयत्न करतायत, किंवा ही त्यांची कार्यशाळा आहे जिथे ते प्रयत्न करतायत स्वतःसाठी एक मानवी शरीर तयार करण्याचा, या पृथ्वीवर जीवन जसं घडतंय त्यात सामील होण्यासाठी. का कैलाशला सदैव अनेक महान जीवांचं निवासस्थान मानलं गेलंय? याचं कारण अनेक महान जीवांनी त्यांचं कार्य कैलाशमध्ये जतन करण्याचं निवडलं. स्वतः शिवानी सुरुवात करून आणि पहिले तीर्थंकर आणि बौद्ध गुरूंपैकी दोन महान गुरु, या सगळ्या लोकांनी त्यांचं कार्य जतन करण्यासाठी कैलाश पर्वत निवडला. जेव्हा मी कार्य जतन करणं म्हणतो, या धर्तीवरच्या बहुतेक आत्मज्ञानी जीवांसाठी आत्तापर्यंत या हजारो वर्षांमध्ये जर त्यांना त्यांच्या कार्याचा एक ते दोन टक्के भाग जरी त्यांच्या आजूबाजूच्या लोकांना देता आला तरी ते खूप भाग्यवान आहेत. बहुतेकांना तेवढंसुद्धा मिळत नाही. म्हणून ते कायमच ते अशा जागी ते साठवून ठेवतात जिथे खूप लोक जाणार नाहीत, पण ज्यांची इच्छा आहे त्यांना जायला शक्य आहे. म्हणून कैलाश या प्रकारची जागा आहे. तिथे जाणं अगदी अशक्य नाहीये, पण अवघड आहे, ज्यामुळे अनेक लोक जात नाहीत. अशा खूप खूप जागा आहेत, पण कैलाशमध्ये जो संचय आहे त्याचा आकार आणि व्याप्ती बघता ही सर्वात भव्य जागा आहे.